नमस्कार मित्रांनो, आपण रोज देवी देवतांची पूजा करतो, पण कधी विचार केला का आपण हे सगळं का करतो? आज या व्हिडिओमध्ये अगदी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. देव म्हणजे फक्त मूर्ती नाही. देव म्हणजे चांगुलपणा, शांती आणि योग्य मार्ग. माणसाला जेव्हा योग्य वागायचं असतं तेव्हा देवाचं नाव आठवतं. आपल्या जीवनात वेगवेगळ्या गरजा असतात, म्हणून वेगवेगळ्या देवदेवतांची आपण पूजा करतो. ज्ञानासाठी सरस्वती माता, शक्तीसाठी दुर्गा माता, समृद्धीसाठी लक्ष्मी माता आणि बुद्धीसाठी गणपती गणराया. हे सगळं म्हणजे आपल्यात असलेल्या गुणांची आठवण. पूजा ही देवाला खुश करण्यासाठी नाही, पूजा म्हणजे स्वतःला शांत करण्यासाठी. दिवा लावला की मन स्थिर होतं. अगरबत्तीचा सुगंध मन प्रसन्न करतं. मंत्र उच्चारल्याने विचार एकाग्र होतात. देवासमोर हात जोडताना आपण विनम्र व्हायला पाहिजे. प्रसाद दिला की सगळं मिळालं याची जाणीव होते. हीच खरी पूजा आहे चांगला माणूस बनण्याची. देव बाहेर नाही, तो आत आहे, तो आपल्यात आहे. देवी देवतांची पूजा म्हणजे आपल्या मनाची स्वच्छता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या Suresh Om science या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा कृपया.